बुलढाणा जिल्ह्यात रामजन्म उत्सव धुमधडाक्यात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी रांगोळी काढून फटाके उडवत भगवान श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठानिमित्त श्रीरामाच्या प्रतिमेची शोभायात्रा काढण्यात आली. घरोघरी गुढ्या व भगवे झेंडे उभारण्यात येऊन अंगणात रांगोळी काढण्यात आल्या. मिरवणुकीत महिलांनी खास करून केशरी रंगाच्या साड्या परिधान करून सहभाग नोंदविला. श्रीराम मंदिरात सकाळी पूजा अर्चना करण्यात येऊन गावातून श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान, शबरी माता यांची वेशभूषा करून सजीव देखाव्यासह शोभायात्रा काढण्यात आली. भक्तिमय वातावरण, भजन गात गावातून शोभायात्रा निघाली. रात्रीच्या वेळेस फटाके फोडत, आतषबाजी करत सर्वत्र दिवाळी साजरी करण्यात आली. एकंदरीत दिवसभर रामनामाने शहर गजबजून गेले होते.
बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथील एकशे पाच फूट उंच हनुमान मूर्तीसमोर प्रभू श्रीरामाची तब्बल एकशे आठ फूट लांब प्रतिमा रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आली आहे. अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असल्याने त्याच धर्तीवर बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा येथील एकशे पाच फूट उंच हनुमान मूर्तीसमोर देखील प्रभू श्रीरामाची तब्बल एकशे आठ फूट लांब प्रतिमा रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आली आहे. प्रभू श्रीरामाच्या अयोध्येतील मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा संपूर्ण देश मोठ्या थाटामाटात साजरा करत आहे. बुलढाण्यातही अनोख्या पद्धतीने प्रभू श्रीरामांना मानवंदना देण्यात आली. दरम्यान अयोध्येत भव्य मंदिर व श्रीराम प्रभूच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने भाजपच्या वतीने खामगाव मतदारसंघात चाळीस हजार श्री रामरक्षा स्तोत्राचे वाटप करण्यात आले. आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर त्यांनी श्री प्रल्हाद महाराज राम मंदिर येथे जाऊन प्रभू श्रीरामाचे दर्शन घेतले. त्यानंतर उपस्थित सर्व श्रीराम भक्तांना श्री रामरक्षा स्तोत्राचे वाटप केले. उपस्थित सर्वांसोबत अयोध्या येथील प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे मोठ्या स्क्रीनवर थेट प्रक्षेपण पाहिले. तसेच भाजप पदाधिकाऱ्यांनीही शहरातील प्रत्येक भागात तसेच खामगाव मतदारसंघातील खामगाव व शेगाव तालुक्यातील सर्व गावात चाळीस हजार श्री रामरक्षा स्तोत्राचे वाटप केले.